कामगारांना भरीव पगारवाढ आणि सेवा सुविधा देणारा सर्वोत्तम वेतनवाढ करार, कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा पत्रकार परिषदेत दावा. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनी व्यवस्थापन आणि कामगार संघटना यांच्यात अतिशय महत्त्वपूर्ण असा वेतनवाढ करार झाला आहे. या करारात कामगारांना पुरेपूर न्याय देताना त्यांचे चहूबाजूने हित जोपासले असून कामगारांच्या हितार्थ कामगारांना भरीव पगारवाढ तसेच सर्वाधिक सेवा सुविधा मिळवून देणारा आजवरच्या इतिहासातील सर्वोत्तम वेतनवाढ करार असल्याचे मत रिलायन्स नागोठणे कंपनीतील कामगार नेते आणि विविध कामगार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी रिलायन्स टाउनशिप वृंदावन येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. या करारादरम्यान सर्व कामगार संघटनांची एकजूट प्रभावी आणि निर्णायक ठरली असून कामगारांचे हित जोपासणारा हा यशस्वी समाधानकारक वेतनवाढ करार झाला असल्याचे कामगार नेते साधुराम मालुसरे, दीपक रानवडे, विकास सवरकर, लक्ष्मण खाडे आणि अन्य प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
रिलायन्स व्यवस्थापनाबरोबर हा जो करार झाला ह्यावेळचा, तो अतिशय सुखकारक झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक कामगार हा खुशीत आहे, उत्साहात आहे. याचं कारण असं की पूर्वी जे आम्ही करार करायचो आमच्या संघटना, त्यावेळेला कोणतं ना कोणतं आंदोलन करावं लागायचं आणि आंदोलन केल्यानंतरच ते पदरात पडायचं. ही पहिली वेळ आहे की कोणतंही आंदोलन करावं लागलं नाही, कोणत्याही कामगाराचा पगार संप करून फुकट गेला नाही आणि सगळंच काही चांगलं कामगाराच्या पदरात आम्ही टाकलं. अगदी 99% जे काही आमच्या आशा अपेक्षा होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि व्यवस्थापनाला पण आमची विनंती आहे या दृष्टीने की आम्ही जसं सहकार्य केलं तसं सहकार्य तुमचं पूर्वी होतंच, यापुढेही राहावं.
विशेष म्हणजे रिलायन्स नागोठणे कंपनीत गुणवत्ता, कौशल्य, शैक्षणिक पात्रतेनुसार स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त यांना कायमस्वरूपी नोकरीत संधी मिळवून देण्यात आम्ही यशस्वी ठरलो असून भविष्यात देखील नव्याने निर्माण होत असलेल्या प्रकल्पात स्थानिक सुशिक्षित तरुणांना नोकऱ्या मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. कामगार संघटनांच्या वतीने जनार्दन शेळके, नंदकुमार कोळी, अरुण कुथे, विकास खांडेकर, लक्ष्मण खाडे, विश्वनाथ उतेकर, सतीश जौके, अशोक भोय, संजय काकडे, प्रमोद मोरे, मिलिंद मांढरे, रशीद दापोलकर, राजेंद्र लवटे, सुहास कुथे या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी प्रतिनिधित्व केले. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.